महिला बचत गटातील महिलांनी आपले दातृत्व दाखवीत सैनिक कल्याण निधीसाठी दहा हजार रुपयाचं योगदान दिलंय. सैनिक कल्याणासाठी योगदान देऊन महिलांनी संक्रांत पर्वात दानाचं वाण लुटलंय. सैनिक कल्याण निधीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे या महिलांनी आज धनादेश सुपूर्द केलाय.
महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत कार्यरत लोकसंचलित साधना केंद्रांतर्गत काम करणाऱ्या महिला बचत गटांच्या सदस्या महिलांनी दहा हजार रुपयाचं आपलं योगदान सैनिक कल्याण निधीस दिले. प्रगती लोकसंचलित साधन केंद्र लासूर स्टेशन, सावित्रीबाई लोकसंचलित साधन केंद्र वाळूज आणि तेजस्वी लोकसंचलित साधन केंद्र गंगापूर, एकता लोकसंचलित साधन केंद्र पैठण यांच्या संलग्न बचत गटातील महिलांनी प्रत्येक केंद्रामार्फत अडीच हजार रुपये असे एकूण दहा हजार रुपये धनादेशाद्वारे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे सुपूर्द केले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना यांनी महिलांच्या दातृत्वाचं कौतुक केलं. निवासी जिल्हाधिकारी विनोद खिरळकर, कृषी अधीक्षक प्रकाश देशमुख, महिला विकास महामंडळाचे जिल्हा समन्वयक चंदनसिंग राठोड आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.